Ajit Pawar बारामतीमधून निवडणूक लढवणार नसल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. स्वतः अजित पवारांनीच त्याबाबत विधान केलंय. त्यांच्याऐवजी त्यांचा मुलगा जय पवार हे बारामतीमधून मैदानात उतरण्याची शक्यता आहे. अजित पवारांनी जय पवारांचं नाव पुढे करण्यामागे काय कारण आहे? अजित पवारांना पराभवाची भीती आहे का, की ते दुसऱ्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत? यावरचा सामचा हा विशेष रिपोर्ट.
अजितदादा बारामतीतून लढणार नाहीत, जय पवारांना बारामतीतून संधी. बारामतीत पवार बंधूंमध्ये रंगणार सामना. लोकसभेसारखाच विधानसभेतही बारामतीत काका पुतण्यांमध्ये सामना रंगण्याची चर्चा रंगत असताना यात आता अचानक मोठा ट्विस्ट आलाय. त्याला कारण आहे अजित पवारांचा मुलगा जय पवार. बारामतीच्या जनतेनं जय पवारांच्या नावाचा आग्रह धरला तर बारामतीतून जय पवार यांना संधी दिली जाईल असं मोठं विधान अजित पवारांनी केलं. एवढंच नव्हे तर आपण सात ते आठ निवडणुका लढलोत, त्यामुळे आपल्याला तेवढा रस नसल्याचंही पुढे दादांनी नमूद केलं. त्यामुळे अजित पवार बारामती सोडणार असल्याच्या चर्चेला ऊत आलाय. नेमकं काय म्हटलेत अजित पवार पाहूयात.
ठीक आहे, देऊया. प- शेवटी काय लोकशाही आहे. अं, मला तर फार काही त्याच्यामध्ये रस नाही आहे, कारण मी आठ सात आठ निवडणुका केलेल्या आहेत. त्याच्या संदर्भामध्ये जर च- आमच्या जनतेचा तसा कल असेल कार्यकर्त्यांचा, तर पार्लमेंटरी बोर्डामध्ये जरूर तोही विचार केला जाईल.
अजित पवारांच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढल्याचा दावा सुनील तटकरेंनी केलाय. तर लोकसभा निवडणुकीच्या अनुभवातून काही गणितं बदलली असतील तर माहीत नाही असं सूचक वक्तव्य मंत्री चंद्रकांत पाटलांनी केलंय.
सेनापतीच्या नेतृत्वाखाली आपण निवडणूक लढत असतो, त्याला तर स्वाभाविकच त्या निवडणुकीच्या रिंगणात असणार, याच्यात काय कोणाच्या मनामध्ये दुमत असं काही कारण नाही. आपण असं त्यांना प्रश्न विचारला की जय पवारांची मागणी होती, त्याच्या अनुषंगाने त्यांनी ते उत्तर दिलेलं आहे. कुठेही कोणाच्या नावाने सर्वे सुरू झालेला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दादांच्या नेतृत्वाखाली निवडणुकीला सामोरं जाईल आणि दादाही निवडणुकीच्या मैदानामध्ये असतील.
नाही, म्हणून म्हणलं माहीत नाही त्यांच्या डोक्यात काय आहे, त्यांची योजना काय आहे. दोन महिन्यानंतर होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीची खूप तयारी ते करतायत, त्यांच्या यात्रा सुरू आहेत, गावोगाव ते लोकांशी संवाद साधत आहेत. लोकसभेच्या अनुभवातून काही गणितं त्यांनी केली असली तर ते मला माहीत.
मुलासाठी बारामती सोडली तरी अजित पवार दुसऱ्या कोणत्या तरी मतदारसंघातून निवडणूक लढवणार यात शंका नाही. रोहित पवारांनीही अजित पवार कर्जत जामखेडमधून निवडणूक लढवणार असल्याचा दावा केलाय.
सर्वेमध्ये कुटुंबातल्या काही लोकांची नावं ही घेतली जात आहेत, ज्याच्यामध्ये अजितदादांचं सुद्धा नाव त्या सर्वेमध्ये आज घेतलेलं आपण सर्वजण बघू शकतो. आता येतील नाही येतील तो त्यांचा विषय आहे. जेवढी ताकद यांना लावायची त्यांनी लावू द्या. कर्जत जामखेडकरांनी मला लढायला शिकवलेलं आहे.
ajit pawar Baramati सोडणार असल्याची चर्चा रंगली असली तरी ते निवडणूक लढवणार नाहीत असं होऊ शकत नाही, कारण दादांचं लक्ष केवळ निवडणुका जिंकणं नव्हे तर थेट मुख्यमंत्री होण्याचं आहे हे लपून राहिलेलं नाही. त्यामुळे बारामतीत जय पवार आणि युगेंद्र पवार या बंधूंमध्ये सामना रंगणार की कर्जत जामखेडमध्ये पवार काका पुतण्यांमध्ये सामना रंगणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.